आमदार अर्जुन खोतकरांच्या पीएवर 15 कोटी उकळल्याचे आरोप. विधिमंडळात अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचा पीए किशोर पाटील यानं विविध शासकीय कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांकडून तब्बल 15 कोटी रुपये उकळल्याचा आरोप आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी एका पत्रकार परिषदेत केलाय. त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष देऊन गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील केली आहे. विधिमंडळ अंदाज समिती अध्यक्षपदावर वर्णी लागल्यानंतर आमदार अर्जुन खोतकर हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्यांचा पीए असलेला किशोर पाटील यानं विविध शासकीय अधिकारी आणि कंत्राटदारांकडून तब्बल 15 कोटी रुपये उकळण्याचं कारण यामागे सांगितलं जात आहे. अनिल गोटे यांनी या प्रकरणात माहिती समोर आणली असून माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचा पीए किशोर पाटील यांनी 15 कोटी रुपये उकळल्याचा आरोप केलाय. तेवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
अंदाज कमिटीचा पूर्वनियोजित दौऱ्याच्या अगोदर किशोर पाटील नावाचा व्यक्ती, जे अर्जुन खोतकरचा पीए, आश्वासन कमिटीचं नाव, अंदाज कमिटीच्या नावाने अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर अशा लोकांकडून एकूण 15 कोटी रुपये त्यांनी जमा केलं. त्या 15 कोटीपैकी 5 कोटी काल त्या विश्रामगृहामध्ये पकडले गेले. अगोदर मी अनिल गोटे यांना मनापासून अभिनंदन करतो, कारण या वयात एक मोठा भ्रष्टाचार त्यांनी काढला. अंदाज कमिटीचे अध्यक्ष तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपले जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहे आणि किशोर पाटील त्यांचा पीए. जोपर्यंत अध्यक्ष पीएला बोलत नाही तोपर्यंत पीए काही काम करत नाही. आणि हे जे पैसे गोळा झाले त्याचा मुख्य आरोप अर्जुन खोतकर आहे. अनिल गोटेने तक्रार केलेली आहे, संजय राऊतने तक्रार केलेली आहे. काल रात्रीपासून, काल रात्री मला लोकशाही पेपरच्या वार्ताहरचा फोन आला होता की असं असं मॅटर झालं. मी रात्री बघितलं आणि अनिल गोटे मागणी करत आहे की लाच लुचपत प्रतिबंध जे आपली असं आहे त्याला हे म्हणतात अँटी करप्शन, त्यांनी दखल घेतलं पाहिजे किंवा पोलीसच्या एसपीला बोलले ते दखल, पण कोणी तिथं आले नाही, कारण सरकार यांची आहे, दाबण्याचा प्रयत्न करतात. एकीकडे देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी सांगतात, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मग हे काय? माझा पहिला प्रश्न आहे. 3 दिवस अगोदर लोकमत पेपरमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री यांचा एक निवेदन होतं की जे कमिटी आहे त्या कमिटीमध्ये पूर्वी भ्रष्टाचार होता, आता तसा होऊ देत नाही. 3 दिवस अगोदरच बोलले, पण आता हा प्रकरण झाला. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, या डायरेक्ट डायरेक्ट खोतकर इन्व्हॉल्व आहे, याच्यावर गुन्हे आपण दाखल का करत नाही आणि का केले नाही आणि याच्यावर कारवाई का करत नाही? म्हणजे एकीकडे लोकांना सांगायचं की आम्ही क्लीन चिट आहे आणि दुसरीकडं जे तुमचे आमदार भ्रष्टाचार करतात, तुमचे आमदार पैसे मागतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही करत नाही. त्याच्यावर तुम्ही कारवाई केलं पाहिजे, नाहीतर आम्ही जनआंदोलन या माध्यमातून आम्ही करणार.